करणारे दोन मल्ल मैदानावरती लढायला लागलेले आहेत.
पंचांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी लक्ष द्यायचंय.
नयन गाडे काळा लंगोटा परिधान केलेला आणि केतन गाडे गुडघ्यात हात टाकला आणि तो हल्ला धुडकवलेला आहे.
शेवटची कुस्ती आहे, सर्वांनी टाळ्या वाजवून त्या कुस्तीसाठी प्रोत्साहन द्यायचंय.
दिनेश ठुलेने गुडघ्यात हात टाकलेला आहे आणि तो हल्ला धुडकवलेला आहे.
या कुस्ती
बलदंड ताकदीचे दोन मल्ल लढायला लागलेले आहेत.
या कुस्तीवरती संभाजी चोपडे यांचे दोनशे रुपये, प्रताप भाऊ गुंजाळ यांचे दोनशे रुपये, त्याचप्रमाणे कैलासवासी गणेश दत्तात्रय चोपडे यांच्या स्मरणार्थ मंगेश चोपडे यांच्या वतीनं दोनशे रुपये, सोमनाथ गोट्यावावरे यांच्या वतीनं दोनशे रुपये, नारायण वावरे दोनशे रुपये.
संतोष भाऊ कदम चालू कुस्तीवरती पाचशे रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे.
त्याचप्रमाणे प्रसिद्ध दूधवाले प्रगतिशील शेतकरी मारुती चोपडे यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. संतोष कदम यांच्या वतीनं पाचशे रुपये. पैसे घ्या. हा, जगन्नाथ चोपडे यांच्या वतीनं पाचशे रुपये,
डोक्याला डोकं भिडलं आणि डोक्यातल्या विचाराने कुस्तीला प्रारंभ झाला.
प्रसादजी चोपडे यांच्या वतीनं पाचशे रुपये, दोनशे. अच्छा, महेश चौधरी पोलीस पाटील यांच्या वतीनं दोनशे रुपये,
लाल लंगोटा परिधान केलेला नयन गाडे त्याचं नाव.
प्रताप भाऊ गुंजाळ यांच्या वतीनं दोनशे रुपये,
गुरुकुल कुस्ती केंद्र नयन गाडे त्याचं नाव. काळा लंगोटा परिधान केलेला आहे. अरे बापरे.
अनिल बाळकृष्ण चोपडे यांच्या वतीनं दोनशे रुपये, संभाजी चोपडे यांच्या वतीनं दोनशे, अनिल मुलानी यांच्या वतीनं दोनशे रुपये,
हॅलो हॅलो, एक मिनिट, वाजंत्री थांबा जरा.
सुरेशराव आगाणे यांच्या वतीनं दोनशे रुपये. वाजंत्री मंडळी एक पाच मिनिटं थांबा.
कुस्ती करा मंडळी.
सुनील लालगुडे यांच्या वतीनं दोनशे रुपये, विनोद मोहिते यांच्या वतीनं दोनशे रुपये, योगेश भीमाजी चोपडे यांच्या वतीनं दोनशे रुपये, रोहित वावरे यांच्या वतीनं दोनशे रुपये, आहात मुलानी यांच्या वतीनं दोनशे रुपये. मयूर पैसे गोळा कर पटापट. इथं दोघ जण आहे, तिकडे दोघ जण आहेत.
बलदंड ताकदीचे दोन मल्ल लढायला लागलेले आहेत.
तिथले घे, तिथले. विनोद मोहिते, विनोद मोहिते, सुनील लालगुडे, योगेश भीमाजी चोपडे,
एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती आज मैदानामध्ये चालू आहे. तपकिरी लंगोटा परिधान केलेला ठुले त्याचं नाव दिनेश ठुले.
ते दोन आहेत ना. हा हा पुकार नाही म्हणून तो लगे. आणि बाई मुलांनी दोनशे रुपये.
हो,
त्याचप्रमाणे चालू असलेल्या कुस्तीवरती कैलासवासी गणेश दत्तात्रय चोपडे यांच्या स्मरणार्थ
काळा लंगोटा परिधान केलेला नयन गाडे त्याचं नाव. सचिन भाऊ आणि संतोष भाऊ कदम,
कैलासवासी
गुलाबभाई.
कैलासवासी गणेश दत्तात्रय चोपडे यांच्या स्मरणार्थ चालू असलेल्या कुस्तीवरती माझ्याकडनं वैयक्तिक दिलीप बावरे यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. मयूर कदम आपणास विनंती आहे, पैसे घेऊन जाईल.
कुस्ती करावी लागेल पैलवान.
दोघांना सद्गुरू लाभलेले. बलशाली भारत हो, विश्वात शोभनी राहो, असा दैदिप्यमान भारत निर्माण करण्यासाठी शक्तीची आणि ताकदीची गरज आहे.
त्याप्रमाणे कैलासवासी गणेश दत्तात्रय चोपडे यांच्या स्मरणार्थ अनिल बाळकृष्ण चोपडे यांच्या वतीने या कुस्तीवरती पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. मयूर कदम पैसे घेऊन जायचे.
कुस्तीमध्ये करा पहिलवान, कुस्तीमध्ये करा. मोठं भव्य आणि दिव्य मैदान ग्रामस्थ मंडळींनी बनवलेलं आहे. मी कुस्ती निवेदक किसन काळे, काळेवाडी, तालुका दौंड, समस्त ग्रामस्थ काळेवाडी आणि कुस्तीगीर संघ दौंड तालुका यांच्या वतीने आपला शतशः धन्यवाद देतो.
दिले ना दोनशे दिले दिले.
काळा मोठा परिधान केलेला नयन गाडे त्याचं नाव. गुडघ्यात पटाची पकड घेतलेली आहे. ढाली आक्रमक झालेला आहे. तो हल्ला धुडकवलेला, अतिशय गतिमान चक्र सुरू झालेला, घर घर चकार फिरायला लागलेला, हल्ला आणि प्रति हल्ला, त्याचं नाव कुस्ती.
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा, स्वागत करायचंय.
पुन्हा पटाची पकड आणि तो हल्ला धुडकवलेला आहे.
सुंदर अशी कुस्ती मैदानात या ठिकाणी संपन्न होतीये.
दोघांना समान संधी आणि कुस्ती खडी झालेली आहे. अतिशय गतिमान कुस्ती सुरू झालेली आहे. कुस्तीमध्ये करा पहिलवान.
मधी घ्या, मधी घ्या, कुस्ती मधी घ्या.
नागनाथाच्या पवित्र प्रांगणामध्ये तुम्हा संत सज्जन मंडळींच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये सत्य संकल्पाचा दाता भगवंत अशा भगवंताच्या कृपेने
या ठिकाणी या मैदानामध्ये चाललेल्या कुस्तीवरती वैयक्तिक सात हजार सातशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी लागेल. सर्वांनी टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करायचे. पहिल्यांदा विनंती आहे की आपण आपला डावपेच या ठिकाणी दाखवायचा आहे. मयूर तो काय म्हणते मग?
कुस्ती करावी लागेल पैलवान. नागनाथाच्या पवित्र प्रांगणामध्ये आपणा सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदमय वातावरणामध्ये चालू असलेले हे धर्मकार्य. आपण भारताचे भविष्य आहात, विश्वाचे गौरवस्थान असता आहात आणि आपल्या आई आई वडिलांची शान आहात.
चालू असलेल्या कुस्तीवरती मोहिद्दीन मुलानी यांच्या वतीनं शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
मंजिलें उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है, उड़ान पंखों से नहीं हौसलों से होती है. कुस्ती करावी लागेल पैलवान.
सतीश भाऊ वावरे यांच्या वतीनं चालू असलेल्या गोष्टीवरती दोनशे रुपयाचं बक्षीस आहे.
पंच म्हणून ज्या ज्या मंडळींनी या मैदानामध्ये अतिशय कसोशीने प्रयत्न केलेला आहे, त्या सर्व मंडळींना ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं आणि मी कुस्ती निवेदक माझ्या वतीनं शतशः धन्यवाद आहेत. डोळ्यात तेल घालून दूध का दूध और पाणी का पाणी करण्याचं काम ज्या मंडळींनी केलेलं आहे, त्यामध्ये संतोष भाऊ कदम असतील, सचिन भाऊ चोपडे असतील, गुलाब भाऊ असतील, वावरे असतील, कदम असतील, सर्वच मंडळींचं या ठिकाणी शतशः धन्यवाद आहेत आपणास. कुस्ती करावी लागेल पहिलवान. हर जीत तो बहादुर की तो किस्मत के बाहर है. जो आज का हारने वाला है वो कल का जीतने वाला है. कुस्ती करावी लागेल. काळा लंगोटा परिधान केलेला नयन गाडे त्याचं नाव आणि तपकिरी लंगोटा परिधान केलेला दिनेश ठुले त्याचं नाव. दोघांना सद्गुरू लाभलेले, सद्गुरू सारखे असतात. हो, अरे बापरे, पंचांचा निर्णय हो. आणि दुसरी डावावरती
कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये संपन्न झालेली आहे. सुंदर प्रकारे या ठिकाणी कुस्ती झालेली आहे. कुस्ती झालेली आहे.
अतिशय पैलवान आपण मैदानाचं आयोजन केलं.